बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या राज्यातील घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी महावितरणने अभय योजना आणली आहे. एकतीस मार्चपर्यंत सुरू असलेल्या या योजनेत वीज बिलाच्या थकबाकीवरील संपूर्ण व्याज आणि विलंब आकार माफ होतोय. छत्रपती संभाजीनगर परिमंडळातील सहा हजार ग्राहकांनी दहा कोटी रुपयांची थकबाकी भरली आहे.
छत्रपती संभाजीनगर परिमंडळातील सहा हजार ग्राहकांनी दहा कोटी रुपयांची थकबाकी भरली असून उर्वरित पीडी ग्राहकांनीही योजनेचा लाभ घेत थकबाकीमुक्त होऊन संभाव्य कायदेशीर कारवाई टाळावी असे आवाहन महावितरणचे मुख्य अभियंता पवनकुमार कचोट यांनी केले. एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत थकीत बिलामुळे कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित झालेल्या महावितरणच्या ग्राहकांसाठी गतवर्षी एक सप्टेंबरपासून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत छत्रपती संभाजीनगर परिमंडळातील सहा हजार त्र्याण्णव ग्राहकांनी योजनेचा लाभ घेतला असून त्यांच्याकडून दहा कोटी आठ लाख रुपयांचा भरणा झाला असून त्यांना सात कोटी वीस लाख रुपयांचे व्याज आणि विलंब आकार माफ झालाय. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार कोणत्याही जागेच्या मालक किंवा खरेदीदार तसेच ताबेदारांनी वीज बिलाची थकबाकी रक्कम भरणे बंधनकारक आहे. रक्कम न भरल्यास कायदेशीर कारवाई होऊ शकते. त्यामुळे वीज ग्राहकांनी सवलतीचा लाभ घेऊन चिंतामुक्त व्हावे असे आवाहन महावितरणने केले.